दिवाळी जवळ आली की दिवाळीच्या फराळामध्ये जास्त करून चकली आणि अनारसे उत्तम कसे बनवावे याची गडबड प्रत्येक गृहिणींची चालू असते. तर आज आपण उत्तम जाळीदार अनारसे तांदूळ भिजवण्यापासून अनारसे बनवेपर्यंत कसे करायचे ते पाहतोय. नमस्कार, तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचन मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग अनारसे कसे करायचे ते पाहूयात. तर अनारसे करायला शक्यतो जुना तांदूळ घ्यायचा, मग तो आंबेमोहर, कोलम किंवा साधा जाडा तांदूळ असला तरी चालतो. फक्त तांदूळ चिकट असू नये, म्हणजेच इंद्रायणीसारखा तांदूळ नसावा. तर इथे मी 1 कप जुना कोलम तांदूळ वापरला आहे. हे तांदूळ चांगले 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजत ठेवायचे. तर दुसऱ्या दिवशी ह्याचं पाणी बदलून तांदूळ पुन्हा पाण्यातून काढून पाणी घालून तांदूळ पुन्हा भिजत ठेवायचे. असं 3 दिवस करायचं आणि चौथ्या दिवशी हे पाणी काढून घ्यायचं. तर 3 दिवस पूर्ण होऊन चौथ्या दिवशी पाण्यावर हे असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे तांदूळ चांगले आंबले आहेत. आता हे तांदूळ गाळून घ्यायला काही हरकत नाही. तर हे तांदूळ धुवून पाण्यातून काढून एका चाळणीवर पाणी गाळत ठेवायचं. साधारण अर्ध्या तासाने तांदूळ निथळल्यावर हे चांगले फुगले आहेत. ते एका सुती कापडावर वाळवायला ठेवायचे. हे असे पसरून पंख्याखाली वाळून घ्यायचे. तर आता 2-2.5 तासाने तांदूळ वाळलेले आहेत. हे असे हातावर मोडले जातात. तांदूळ जास्त कोरडे करायचे नाहीत, नाहीतर मग ते अनारसे कडक होणार. तांदूळ थोडे दमटच असले पाहिजे. तर आता हे तांदूळ मिक्सरला लावून दळून घ्यायचे. थोडे थोडे तांदूळ घ्यायचे. दळलेलं पीठ चाळणीत गाळून घ्यायचं. आधी मोठ्या चाळणीत पीठ चाळून घ्यायचं. जेवढं जाडसर पीठ वर येईल तेवढं बाजूला काढून घ्यायचं आणि ते पुन्हा चाळणीमध्ये चाळून घ्यायचं. असं करून नंतर छोट्या चाळणीमध्ये पीठ चाळून घ्यायचं, म्हणजे जेवढं जमेल तेवढं बारीक पीठ काढून घ्यायचंय. वरचं जेवढं जास्तीचं जाडसर राहिलेलं असेल ते बाजूला करायचं. तर अशा पद्धतीने पीठ तयार झालं आहे. आता पीठ मोजून घ्यायचंय. आपण 1 मोठी वाटी तांदूळ भिजवले होते, तर हे 1 वाटी हलकी भरून पीठ घेतलेलं आहे. तसंच उरलेलं पीठ पण मोजायचं. 2 वाटी भरून पीठ तयार मिळालेलं आहे, म्हणजेच आपल्याला डबल पीठ मिळालं आहे.
तर आता जेवढं आपलं तांदळाचं पीठ भरलं आहे त्याच्या अर्धा माप गूळ घ्यायचं. मी इथे 1 वाटी गूळ घेतला आहे. आता हे गूळ चांगलं मिक्स करून घ्यायचं. जेवढे गुळाचे खडे आहेत ते मोडून घ्यायचे. गूळ शक्यतो चिकट असाच घ्यायचा. आता जमेल तेवढा हा गूळ मी मिक्स करून घेतलाय. त्यानंतर हे मिश्रण मी चांगलं चेचून घेतलं. जड वजनाने हे पीठ चांगलं चेचून घ्यायचं. हे असं अशा पद्धतीने पीठ एकत्र करायचं. साधारण 5 मिनिटं तरी मी पीठ चेचून घेतलेलं आहे. पीठ सगळं एकत्र करून घ्यायचं. तर इथे मी मिक्सरला एकदाच पल्स मोडवर फिरून घेतलंय, त्यामुळे गूळ पटकन तांदळाच्या पिठामध्ये मिक्स झालाय. आता ह्यामध्ये हे पीठ थोडं कोरडं वाटतंय म्हणून थोडंसं गूळ घालायचंय. तर इथे मी 2 चमचे गूळ घेतलंय, ते मिक्स करून घेते. म्हणजे 1 वाटी गूळ अधिक 2 चमचे गूळ एवढा आपल्याला गूळ या पिठासाठी लागलेला आहे. गूळ जर जास्त झाला तरी सुद्धा आपला अनारसा बिघडू शकतो. तर आता इथे पिठाचा गोळा तयार करून घेऊयात. हा बघा, हा असा फक्त गोळा तयार होत आहे. तर ह्या पिठाचे 2 भाग करूयात. आता हे मळून झाले आहेत, ते एका डब्यामध्ये ठेवूयात. आता हे पीठ 3 ते 4 महिने असंच राहू शकतं. अशा पद्धतीने पीठ बनवून ठेवलं की कधी आपण अनारसा बनवू शकतो. आता हे पीठ लवकर येण्यासाठी यामध्ये केळं घालू शकतो. मी इथे केळं नाही घालत आहे कारण पीठ तेवढं जास्त घट्ट झालेलं नाहीये. आता हा डबा बंद करून ठेवून द्यायचा. तर इथे 2 दिवसांनी हा डबा मी उघडून बघते. पीठ जेवढं ठेचू तेवढं अनारशाला जाडी चांगली येते. हे पीठ आता पुन्हा मळायचंय. यात आपण आधी वेलची जायफळ पूड काही घातलं नव्हतं, तर ते आता आपण घालून घेऊयात. थोडंसं चवीप्रमाणे वेलची जायफळ पूड घालायची आहे. असं पीठ मळून घेऊन 2-3 मिनिटे पीठ पुन्हा चेचून घ्यायचं. जेवढं आपण चांगलं पीठ चेचून घेऊ तेवढं आपल्या अनारशाला जाडी चांगली येणार. असं थोड्या थोड्या वेळाने 2 वेळा पीठ चेचून घेतलं आहे. चांगलं पीठ मळून झालेलं आहे. ह्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेऊया. साधारण आपल्याला केवढ्या साईजचा अनारसा करायचा आहे त्या हिशोबाने गोळी घ्यायची आहे. इथे मी लिंबा एवढी गोळी घेते. हलक्या हाताने गोळी फिरून गोळी गोल करून घ्यायची. अशा मी सगळ्या गोळ्या तयार करून घेते. 2 पिठाचे गोळे मळलेले, त्यातल्या एकच भागाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. बाकीच्या पिठाचे नंतर करून घेणार. तर हे सगळे गोळे तयार करून झालेले आहे. आता इथे खसखस घेतली आहे.
एक गोळी घ्यायची आणि एक असं प्लास्टिक घ्यायचं किंवा ताटावर अनारसा थापला तरी सुद्धा चालेल. प्लास्टिकवर थोडंसं खसखस पसरायचं किंवा गोळीला आधी खसखस लावून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर गोळी अशी प्लास्टिकवर ठेवून घ्यायची आणि दोन बोटांच्या साहाय्याने गोल फिरून थापायची. असं नाही जमलं तर मग लाटणीने जाडसर लाटून घ्यायचं. तर इथे ही एवढी जाडी ठेवलेली आहे. गोळी जास्त पातळ ठेवायची नाही, पातळ ठेवली की ती तुपात लगेच पगळते, म्हणून जरा पारी जाडसरच ठेवायची. तर ही गोळी अशी थापून झाली आहे. दुसरी सुद्धा आपण गोळी थापून घेऊया. तर आता गॅस पेटून मंद आचेवर तूप गरम करायचं. तूप जास्त घ्यायचं नाही, जेवढं आपला अनारसा बुडेल इतपतच तूप घ्यायचं आहे. आणि तूप मंद आचेवर गरम झालं की तुपाचं टेम्परेचर चेक करायचं. पहिला अनारसा आपण सोडून घेऊया. ही खसखसची बाजू वर ठेवायची. गॅस अगदी मंद ठेवायचा. साधारण अर्ध्या सेकंदाने बाजूने तूप वर सोडायचं, म्हणजे हळूहळू वर जाळी जाळी पडायला लागेल. 1 मिनिटाने अनारसा थोडा तळत आला की अनारसा चमच्याच्या साहाय्याने झाऱ्यावर काढून घ्यायचा. असं वरून तूप सोडलं की वरच्या बाजूने अनारसा चांगला तळला जातो आणि झाऱ्यावर अनारसा घेतल्याने अनारसा खालच्या बाजूने करपत नाही. साधारण सोनेरी रंगावर अनारसा तळून काढायचा. आता हा अनारसा तयार झाला आहे. त्याचं तूप असं चमच्याने दाबून काढून घ्यायचं, हे अशा पद्धतीने. तर हा आपला पहिला अनारसा तयार झाला आहे, तो काढून घेऊयात. हा मागच्या बाजूने सुद्धा सोनेरी रंगावर चांगला तळला गेलाय. तर आता दुसरा अनारसा तळूयात. असा प्लास्टिकवर अनारसा थापला की सोडायला सोपा जातो. तर हा सुद्धा तसाच तळूयात. साधारण एक अनारसा तळायला 1 ते 1.5 मिनिटं लागतात. तर हा सुद्धा अनारसा तळून झाला आहे, तो पण काढूयात. हे असे मस्त अनारसे तयार झाले आहेत. असं ताटावर सुद्धा पटकन अनारसा थापला जातो. ताटावरचा सुद्धा छान झाला आहे. लाटणी 2-3 वेळाच फिरवायची. तर ही सुद्धा छान पारी लाटून झाली आहे. आता हे सगळं तळून घेऊयात. आपण मळलेलं पीठ डब्यात भरल्यावर जेवढे जास्त दिवस मुरवायला ठेवू तेवढा अनारसा खुसखुशीत आणि जाळीदार होतो.
याआधी मी अनारशाची रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. अशा तऱ्हेने दुसरं पीठ ठेवलं होतं, त्याचे सुद्धा अनारसे बनवून झालेले आहेत. हा साधारण सोनेरी रंग यायला लागला की अनारसे काढून घ्यायचे. गुळाचं प्रमाण जास्त झालं तरी अनारसा बिघडू शकतो. तर असे हे दोन्ही बाजूने एकाच रंगावर तळलेले आहेत आणि जाळीसुद्धा चांगली आलेली आहे. तर हे असे परफेक्ट प्रमाणात अनारसे बनवले आहेत. बनवलेले अनारसे डब्यात भरून ठेवले की 2 महिने तरी चांगले राहतात, ते खराब होत नाहीत. तर गुळावरच केलेले आहे, त्यामुळे ते बरेच दिवस टिकू शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.